नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही जबरदस्त 17 जुलैच्या भागामध्ये एक आता जबरदस्त असा ट्विस्ट आपल्यासमोर आलेला आहे. त्यामध्ये मात्र आता जे काही एकमेकांचे गैरसमज झाले, एकमेकावर प्रेम करणारे आपले अर्णव आणि ईश्वरी यांचा गैरसमज झाल्यामुळे आता काय होते, कारण आता अर्णव आणि ईश्वरी यांचं एक अगदा वेगळं होण्याचं मुख्य कारण म्हणजे कारण आता ते दोघेही रात्रभर आता एका अरण्यात गुंतलेले असतात, एका आजीच्या घरात ते राहतात. आता तेथे त्यांचा एक दिवस मुक्काम झालेला असतो आणि दोघेही आता अगदी ओल्या पावसात अगदी चिंब भिजलेले असतात. अर्णवने आपल्या प्रेमाची कबुली आपल्याला ईश्वरीला दिलेली असते. आता जेव्हा अर्णव कांदा चिरत असतो त्याच्या डोळ्यातील पाणी बघून ईश्वरीला वाईट वाटतं, परंतु आता ईश्वरीचा जेव्हा हात भाजतो तर अर्णव प्रेमाची फुंकर मारत तो हात आपल्या हातात धरतो आणि त्याला ईश्वरीला प्रेमाचं कबूल करण्या म्हणजे कबुली देण्याची आणि तू माझ्याबरोबर लग्न करण्याचं जे काही स्वप्न तू पाहत असतो ते एक स्वप्न असतं. परंतु मित्रांनो, खरंच आपले अर्णव आणि ईश्वरी जिथेही आता एकमेकाबद्दल अगदी गैरसमज झाले, पण तरीसुद्धा शेवटी दोघेही आता एकमेकांबरोबर लग्न करून कसे एकत्र येतात. कारण आता हे बघा मित्रांनो, एक रात्र अख्खी उलटून गेली तरीसुद्धा अर्णव आणि ईश्वरीचा तपास नाही, म्हणून संजय आता खूप भडकलेला असतो. आता सुप्रिया त्याला सांगण्याचा प्रयत्न करते की हे बघा, तुम्ही ईश्वरीवर विश्वास ठेवा, अर्णव हा खूप चांगला मुलगा आहे. तेव्हा आता संजय म्हणलेला असतो की राकेशला मी म्हणजे ईश्वरीला शोधण्यासाठी तिकडे बदलापूर रोडला पाठवले. राकेशने मला प्रत्येक क्षणाला एक तासाला फोन करून ते कुठेही दिसले नाही असे मला सांगितले आणि तो अर्णव त्याने तर अजूनपर्यंत एक दिवस होता आला तरीसुद्धा फोन केलेला नाही, अख्खी रात्र उलटून गेली तरीसुद्धा मी शांत बसलो, परंतु आता तरीसुद्धा त्यांचा फोन आला नाही. म्हणून आता अर्णवच्या बाबतीत आता संजयचा गैरसमज होतो. राकेश तर आता खोटं बोलून तिकडे शोधायला गेलं असं संजयला सांगतो, परंतु तो तर आता इकडे घरी गेलेला असतो, कारण घरी काय अशी परिस्थिती आहे हे शोधण्यासाठी. घरी आल्यानंतर जेव्हा तो पाहतो लावण्य आता रडण्याचं नाटक करत असते आणि आता काही झालं तरी आजीला मात्र हे लग्न करण्यासाठी तयार करायचं असं आता वल्लरी आणि लावण्याचा हा डाऊट असतो. वल्लरीने आता ओल्ड आजीला हे फोटो दाखवलेले असतात. तेव्हा आता आजी म्हणते की आता काही नाही अंजली, हे बघ, किती काही झाले तरी आज मात्र निर्णय घेतल्याशिवाय मी राहणार नाही. जो काही माझा निर्णय असेल तो केवळ आणि केवळ फक्त अर्णव आणि लावण्याचं लग्न. तेव्हा मात्र आता अंजली म्हणत असते की हे बघ आजी, तू माझ्यावर विश्वास ठेव, अर्णव हा लावण्यावर प्रेम करत नाही. तर आजी म्हणते मला आता तुझं एकही शब्द ऐकून घ्यायचा नाही. परंतु आता अविनाश मामाला संशय असतो. अविनाश मामाला माहिती असते की आता वल्लरीने पत्रिका बदलवलेल्या आहेत, परंतु आता जी लावण्याची पत्रिका आहे तर ती ईश्वरीची जोडली आणि ईश्वरीची पत्रिका लावण्याशी जोडून हा सर्वात मोठा एक असा डाव खेळलेला असतो. ही सत्य मात्र आता ऐनवेळेस येऊन मोठा धमाका करणार असतो आणि तिकडे ईश्वरीसमोर राकेशचे सत्य येणार असते. कारण कितीही ती आता संजयसाठी राकेशबरोबर हे लग्न करण्यासाठी जरी तयार झाली असेल पण तरीसुद्धा आता राकेशच्या नावाची अंगठी जी काही आहे तर ती तिच्या बोटात जरी घातलेली असेल पण तरीसुद्धा आता सत्याचा उलगडा होऊन तिकडे अर्णव हा लावण्याशी लग्न मोडणार असतो आणि कायमची लावण्याची आता रवानगी त्या घरामधून हकालपट्टी होऊन ती परदेशात जाण्याचा निर्णय घेणार असते. कारण आता अर्णव हा ढोंकूनसुद्धा लावण्याकडे बघत नाही, परंतु आता ईश्वरीचं लग्न होत आहे हे जेव्हा त्याला समजते तेव्हा त्याच्या भावना दुखावले जातात. आणि आता घरी आल्यानंतर राकेश आता अगदी अंजलीचे आणखीनच कान भरण्याचा प्रयत्न करत असतो, आजीचे सुद्धा. आता अंजलीला हे काही देखवत नाही. अंजली म्हणते की मी कायम पहिल्यापासून हा विचार करते की राकेश असं का वागत असतील राजेशची, कारण ईश्वरी आणि अर्णव हे दोघे एकत्र यावे असं मी त्यांना पहिल्यापासून सांगते, परंतु ते तर पहिल्यापासून त्यांच्या विरोधात का असतील, त्या दोघांनी एकत्र येऊ नये आणि आजीची का ते कायम साथ देत असतील, असं काहीतरी कारण असेल. आता अंजलीला सुद्धा आता संशय येतो. त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव आणि ईश्वरी खूप छान तयार होतात, आजीचा आशीर्वाद घेतात. आजीचा आशीर्वाद घेतल्यानंतर आजीसुद्धा म्हणते की परत पोरांनो मला भेटायला या. आणि अरविंद तेथे येतो. अरविंद आता ईश्वरी आणि अर्णवची मदत करतो, त्यांना फोन देतो. ईश्वरी आता नम्रताला फोन करून सांगते की मी आत्ताच्या आत्ता घरी येत आहे आणि काल रात्री अर्णव सर आणि मी इकडे बदलापूरला येत असताना त्यांची गाडी अचानक बंद पडली म्हणून आम्ही येथे अडकलो. एका आजीच्या घरात आम्ही राहत होतो, परंतु घरी आल्यानंतर नम्रता ताई मी तुला सगळं काही सांगते, पण तोपर्यंत आईला म्हणा की तू काही टेन्शन घेऊ नकोस. तेव्हा आता आकाशने सुद्धा फोन करून आता इकडे सर्व काही सांगितलेले असते. तर आता सर्व म्हणजे घरी आता अर्णव आणि ईश्वरी यांची वाटच पाहत असतात. तर अर्णव आता ईश्वरीला तिकडे सोडतो, कारण ते अरविंदची गाडी घेऊन इकडे आलेले असतात. आता ईश्वरी जेव्हा घरी येते तर संजय खूप तापलेला असतो. संजय म्हणतो की हे बघ सुप्रिया, आत्ताच्या आत्ता जे काही आहे, कारण तुला जर हिच्यावर विश्वास ठेवायचा असेल तर तू ठेवू शकते, कारण एक अख्खी रात्र उलटून गेली आणि दुसरा दिवससुद्धा पालटला तरीसुद्धा घरामध्ये आता ईश्वरीचा तपास नव्हता. मग जर तुला हिच्यावर विश्वास असेल तर तू ठेवू शकते, परंतु मी तिच्यावर विश्वास नाही ठेवू शकत. सुप्रिया म्हणते की अहो तुम्ही कशाला इतकं टेन्शन घेतात, ईश्वरी आता घरी आलेली आहे आणि अर्णव सर खरंच खूप चांगले आहे. संजयला आणखीनच राग येतो. संजयला असं वाटतं की राकेशजीच चांगले आहेत, ते आपल्या ईश्वरीसाठी खूप काही करतात आणि अर्णव फक्त ईश्वरीचा मुद्दाम फायदा घेतो असा मात्र आता संजयचा गैरसमज झाल्यामुळे आणि आता हे जे काही कारण आहे त्यामुळे आता संजय घाईने राकेशबरोबर ईश्वरीचं लग्न करण्याचा निर्णय घेतात, कारण राकेश चांगला मुलगा आहे अगोदर आता संजयची खात्री पडते. परंतु आता संजय समोर सुद्धा राकेशचं सत्य आता येतच राहणार असते.
त्यानंतर मात्र आता इकडे अर्णव जेव्हा घरी येतो तर अर्णवच्या घरची सुद्धा परिस्थिती तीच असते. आजी आल्या आल्या खूप भडकते. आता आजी भडकलेली आहे हे बघून आजी तिचा निर्णय सांगते, कारण आता वल्लरीने आणि लावण्याने प्लॅन करून मग आजीसमोर नाटक करून शेवटी आजीला हा निर्णय घेण्यासाठी भाग पाडलेले असते. आजी म्हणते की चिंटू काही नाही, आत्ताच्या आत्ता मी जो काही निर्णय घेणार आहे तो तुला मान्य करावा लागेल. त्यावर आता अर्णव म्हणतो की कोणता निर्णय? तर आजी म्हणते की लावण्य आणि तुझं लग्न. अर्णव म्हणतो की हे बघ, मी कोणताही तुझा निर्णय मान्य करणार नाही. तू कितीही माझ्या आयुष्यामध्ये निर्णय घे, परंतु लावण्याशी माझं लग्न नाही होणार. परंतु त्याच वेळेस आता ईश्वरीचं लग्न होत आहे असं मात्र आता अर्णवला समजते. म्हणून अर्णव आता इतका नाराज होतो. रूममध्ये गेल्यानंतर आता त्याला फक्त आणि फक्त ईश्वरीसोबत घालवलेले क्षण आठवतात. ईश्वरीला सुद्धा आता अर्णवबरोबरचे क्षण आठवतात. अर्णव सर किती चांगले आहेत, आपली ते किती काळजी घेतात. दोघांना सुद्धा आता एकमेकांच्या प्रेमाची भावना जाणवत असते, परंतु एकमेकांनी अजून एकमेकांना सांगितलेले नसते. अर्णव आता ईश्वरीबरोबर आता म्हणजे राकेशचं लग्न होणार आहे हे ऐकून मात्र त्याला खूप असा हर्ट झालेला असतो. अंजली त्याच्या आता ह्या भावना ओळखते, अर्णवला समजावते, परंतु अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो की बरं ठीक आहे, मी सुद्धा आता लावण्याशी लग्न करायला तयार होतो. त्याचं इच्छा नसताना सुद्धा तो लावण्याशी लग्न करायला तयार आहे असं आता मुद्दाम सांगतो. परंतु ऐन वेळेस मात्र पत्रिकेचा जो स्फोट आहे तो स्फोट होऊन मात्र ईश्वरी आणि अर्णव या दोघांचं लग्न तर मोडणारच असते. परंतु ईश्वरीसमोर आता राकेशचं एक तिसरं सत्य आल्यामुळे, कारण राकेश दुसरा तिसरा कोणी नसून तो अंजलीचा नवरा आहे हे ईश्वरीसमोर आल्यामुळे हे लग्नाला आता अगदी वेगळे फाटे फुटणार असतात. त्यानंतर मात्र आता लग्न ठरले आहे असे म्हणून तो आता ईश्वरीकडे येतो आणि ईश्वरीला म्हणतो की खरंच मला तो म्हणजे ईश्वरी त्यांना पेढा देते. तर अर्णव म्हणतो की कसला पेढा? आणि पेढ्यावरून मला आठवलं मिस इंदोर, अगं मी अर्णव राजेशिर्के लग्न करत आहे. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय लग्न करतात? तेव्हा लगेच आता अर्णव म्हणतो की हो, लावण्याशी, मी लावण्याशी लग्न करत आहे, त्यामुळे तुला ऑर्डर द्यायला आलेला आहोत, मिठाईची ऑर्डर तुला द्यायची आहेत. आणि आता ईश्वरीने जो अर्णवच्या हातात पेढा ठेवलेला असतो तो पेढा मात्र आता अर्णव पुन्हा ईश्वरीला देतो आणि तिला कॉंग्रॅच्युलेशन्स असं बोलतो. आणि ईश्वरी तू सुद्धा लग्न करत आहे राकेशजी असं मला समजले. तेव्हा आता ईश्वरीच्या मनात नसताना सुद्धा आपल्या बाबांसाठी तिने लग्नाला होकार दिलेला असतो, तो तिचा नाईलाज असतो. परंतु आता जो काही साखरपुडा झाल्यानंतर ईश्वरीच्या हातात जी अंगठी असते तर ती केवळ परत आता अंजलीकडे कशी जाते आणि ईश्वरीसमोर ते सत्य कसं येणार असतं. आणि अर्णव आपल्या ऐन साखरपुड्याच्या दिवशी लावण्याचा अगदी इतकी छान तयार होत झालेली बघून आता अर्णव मात्र तिला कसा झिडकारतो आणि तिला जे काही ईश्वरीच्या मनात त्याच्याविषयी जे काही प्रेम आहे तर ते प्रेम मात्र तो कसं कबूल करतो. आता ईश्वरीला तर आत्तापर्यंत त्याने मनातील प्रेम हे अगदी सांगितलेले नसते, परंतु एकमेकांच्या अगदी मनातील भावनाने एकमेकांना एकमेकांच्या प्रेमाची जाणीव होत असते. आणि आता अर्णव हा साखरपुड्याच्या दिवशी लावण्याला म्हणत असतो की मी तुझ्याकडे अगदी कधीही त्या नजरेने बघितलेले नाही, मी फक्त आणि फक्त मिस इंदोरवर प्रेम करतोय आणि माझं प्रेम फक्त तीच असेल, बाकी कोणतेही आता माझ्या आयुष्यामध्ये दुसरं कुणालाही जागा नाही. त्यामुळे आता तुला जे काही करायचं असेल ते तू करू शकते, परंतु माझ्याबरोबर लग्न करून तू कधीही सुखात नाही राहू शकणार, कारण जे बायकोचे हक्क असतात ते मी कधीही तुला देणार नाही, असे आता अर्णव स्पष्ट शब्दात लावण्याला उत्तर देतो.
2 मिनिटं झालं एवढं.
तेव्हा आता लावण्य आणि अर्णवचा जो काही ठरलेलं लग्न आहे आणि ते ठरलेलं लग्न कसे मोडते आणि इकडे ईश्वरीचं सुद्धा राकेशचं सत्य समोर आल्यामुळे आता ईश्वरीसुद्धा हे लग्न कसे मोडते आणि अर्णव आणि ईश्वरी आता हे जे काही म्हणजे राकेशचं जे काही सत्य आहे तर ती ईश्वरी आता अर्णवला सांगणार असते आणि दोघांसमोर शेवटी लग्न मोडण्याची आता जी काही खबर आहे ती आल्यानंतर मात्र अर्णव घाईने ईश्वरीचे लग्न कसं करतो, कारण आपल्या अंजलीचा संसार वाचवण्यासाठी, आपल्या ताईचा संसार वाचवण्यासाठी आणि आपलं प्रेम मिळवण्यासाठी अर्णवचं लग्न शेवटी ईश्वरीसोबत कसे होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.